तेजश्री, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
मी ओजस्वी.
तर आज आपण एक वाटी तांदळापासून मस्त नाश्त्यासाठी पोटभरीचा पदार्थ बनवणार आहोत. झटपट होणारी रेसिपी आहे, नवीन रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर एकदा नक्की ट्राय करून बघा काय आहे आणि कसा केला हा पदार्थ हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेत एक कप तांदूळ. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कपाऐवजी तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण पण घेऊ शकता. आधी तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ इथे मी धुवून घेतले. आता हे याच्यामध्ये पाणी घालून तांदूळ आपण एक तासभर भिजत ठेवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी एक तासभर तांदूळ भिजवून घेतले. आता आपण लगेच पुढची प्रोसेस करणार आहोत. तांदळातलं पाणी काढून घेतलं आणि आता हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक कप दही घेतलेला आहे. यातलं अर्ध दही मी याच घालत आहे आणि दुसऱ्या बॅचमध्ये आपण अर्ध दही घालणार आहोत. आता हे वाटून घेतल्यानंतर एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता दुसरी बॅच पण मी अशाच पद्धतीने वाटून घेतली. राहिलेलं दही त्यामध्ये ॲड केलं. इथे मी चार चमचे बारीक रवा घातलेला आहे. बारीक किंवा मोठा रवा तुम्ही घालू शकता. याला चांगलं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामध्ये मिरचीचे बारीक केलेले तुकडे घातले मी. याला पण मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. मीठ पण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यात थोडंसं पाणी ठेवून एक स्टँड ठेवलेला आहे. कढई आपल्याला पाच ते सात मिनिटं प्रीहीट करून घ्यायची आहे. आता एका ताटामध्ये ज्यामध्ये तुम्ही हे बॅटर ओतून वाफवायला ठेवणार आहात, बेक करायला ठेवणार आहात, त्या ताटाला तेल लावून घ्यायचं. आता मी इथे एक चमचाभर इनो फ्रूट साल्ट घालत आहे आणि हे जेव्हा तुम्ही करणार आहात त्याच्या जस्ट आधी घालायचं. ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचाभर पाणी घातलं आणि याला असं थोडंसं मिक्स करून घेतलं आणि इनो घातल्यानंतर हे लगेचच आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे. ज्या ताटाला ग्रीस करून घेतलं होतं त्या बॅटा ताटामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. बॅटर बसेल या मापाचं ताट घ्यायचं आहे, म्हणजे हे बेक झाल्यानंतर अजून फुलून येतं. आता वरून थोडीस थोडीशी मी चटणी स्प्रेड करून घेत आहे, लाल चटणी. आता आपण याला लगेच बेक करायला ठेवणार आहोत, वाफवायला ठेवणार आहोत. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. हे व्यवस्थित कढईमध्ये ठेवायचं आणि याच्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे याला वाफवून घ्यायचं आहे. ताट झाकायचं आहे याच्यावरती आणि पंधरा मिनिटं याला चांगलं वाफवून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकताय पंधरा मिनिटानंतर हे किती फुललेलं आहे, अगदी हे ताटाच्या बाहेर गेलेलं आहे. तर यामध्ये चाकू रोवून ब बघूयात तर चाकूला काही चिकटत नाहीये. तर हे चांगलं आपलं वाफवलेलं आहे, म्हणजे बेक झालेलं आहे.
आणि तुम्ही पाहू शकता एकदम स्पॉन्जी असं झालेलं आहे. याला कट करताना सुद्धा बघा एकदम मऊ लुसलुशीत अशा याच्या वड्या पडत आहेत. हे छान मस्त एकदम इडलीसारखं किंवा ढोकळा असतो तर त्या पद्धतीचा हा पदार्थ आहे आणि खूप जास्त चवीला छान लागतो. आणि मस्तपैकी वड्यासुद्धा आपल्याला पडलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकताय एकदम असं स्पॉन्जी झालेलं आहे. हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतं किंवा सांबार बरोबर सुद्धा हे खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे, तर नक्की करून पहा.
तर इथे आपला हा पदार्थ बनवून झालेला आहे आणि तुम्ही बघितलाच असेल कसा बनवला, एकदम मस्त आणि स्पॉन्जी झालेला आहे. खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो हा. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, एकदम छान टेस्ट येते. तुम्हाला इडली आणि सांबार खाल्ल्याचा फील येईल. तर नक्की हा पदार्थ ट्राय करून बघा. ओजस्वी, आवडला का तुला? मस्त होता ना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.